एक दिवस, हो, एक दिवस असा येईल ज्या दिवशी आपल्या घराचा दरवाजा ठोठावला जाईल. बाहेर उभा असेल आपला मुलगा पोलिसांच्या गणवेशात. तोच तो दिवस ज्या दिवसाची वाट पाहून आईने हजारो वेळा देवाला हात जोडले आहेत. वडिलांनी डोळ्यात पाणी येऊ न देता फक्त मनात "माझा मुलगा करू शकतो" असं म्हणून घेतलं आहे. आज तो मुलगा सकाळी 5 वाजता उठून धावत असतो, पावसात, उन्हात, थंडीतही, कारण त्याला माहीत आहे, गावात, गल्लीमध्ये, चौकात जेव्हा त्याचं नाव घेतलं जाईल तेव्हा तो पोलीस आहे हे ऐकायला आई वडिलांच्या डोळ्यातला अभिमान, त्या दिवसासाठी तो धावत असतो. आई वडिलांची स्वप्न महाग नसतात, ती फक्त आपल्या यशात जगायची असतात. तुला कितीही दम लागला तरी, तुझ्या पायांना वेदना झाल्या तरी, लक्षात ठेव, तुझा घाम म्हणजे तुझ्या वडिलांचा अभिमान, तुझा प्रयत्न म्हणजे तुझ्या आईचं स्वप्न. तो गणवेश फक्त कपडा नाही, तो तुझ्या मेहनतीचा सन्मान आहे, तुझ्या घरचं नाव लौकिक आहे आणि तुझ्या आई वडिलांच्या मनातलं स्वप्न साकार होणारा क्षण आहे. म्हणून थांबू नकोस. आजचं श्रम उद्याचा सलाम ठरवणार आहे. तो दिवस दूर नाही. थकू नकोस. लक्षात ठेव, आई वडिलांच्या कपाळावरचा अभिमानाचा टिक्का तुझ्या मेहनतीनेच रंगवला जाणार आहे आणि त्या दिवशी तुझ्या गावात, तुझ्या घरात सगळे म्हणतील, "हा आहे आमचा पोलीस."